ही गोष्ट आहे एका शांत सकाळची. वेळ सकाळी साडेनऊ वाजता असावी. मी माझ्या घरात माझ्या आवडत्या खोलीत बसले होते. खिडकीतून येणारा मंद सूर्यप्रकाश आणि बाहेरच्या पक्ष्यांचा खिलबिलाट यामुळे वातावरण खूपच प्रसन्न होतं. मी माझ्या कॉलेजच्या प्रोजेक्टवर काम करत होते, कारण माझं कॉलेजचं शेवटचं वर्ष होतं. मी बावीस वर्षांची आहे. माझी उंची पाच फूट पाच इंच आहे. रंग गोरा आहे आणि माझे लांब काळे मऊ केस मला खूपच आवडतात. मी थोडी स्वप्नाळू स्वभावाची आहे आणि मला नव्या गोष्टींचा अनुभव घ्यायला नेहमीच उत्सुकता असते. अचानक दाराची बेल वाजली. आवाज ऐकून मी थोडं चकित झाले, कारण सकाळी इतक्या लवकर कोण येणार? मी माझं काम बाजूला ठेवलं आणि दार उघडायला गेले. दार उघडताच माझ्यासमोर एक देखणा, उंचापुरा आणि सौम्य तरुण उभा होता. त्याचा चेहरा शांत आणि स्मितहास्याने सजलेला होता. त्याच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक होती आणि त्याच्या बोलण्यातून एक प्रामाणिकपणा जाणवत होता. त्याला बघताच माझ्या मनात एक अनामिक उत्साह निर्माण झाला. मी थोडं संकोचत त्याला विचारलं, हो, तुम्हाला काही काम आहे का? तो अतिशय सौम्य आणि नम्र आवाजात बोलू लागला, हो, मी तुमच्या घराबाहेरचा घर भाड्याने देण्यासाठीचा बोर्ड बघितला. मी एका खाजगी कंपनीत मॅनेजर म्हणून काम करतो आणि मला भाड्याने घर हवं आहे. मी घर बघू शकतो का? त्याचं बोलणं इतकं शांत आणि प्रभावी होतं की मला तो क्षणार्धात आवडला. त्याच्या बोलण्यात एक वेगळीच ऊब आणि आत्मविश्वास होता, ज्यामुळे मला त्याच्याशी बोलायला खूपच सोपं वाटलं. मी त्याला आत बोलावलं आणि हॉलमधील सोफ्यावर बसायला सांगितलं. थांबा, मी माझ्या आईला बोलवते, असं म्हणत मी स्वयंपाकघरात गेले. माझी आई तिथे सकाळचं जेवण बनवत होती. मी तिला सांगितलं, आई, एक मुलगा आलाय, त्याला आपलं घर भाड्याचं बघायचं आहे. आईने माझ्याकडे बघितलं आणि म्हणाली, ठीक आहे, मी येते. ती हॉलमध्ये आली आणि त्या तरुणाशी बोलू लागली. आईने त्याला विचारलं, तुमचं नाव काय आणि तुमचं लग्न झालंय का? आम्ही एकट्या मुलाला घर देत नाही. त्या तरुणाने हसत उत्तर दिलं, हो, माझं नाव राहुल आहे. हो, माझं लग्न झालं आहे. माझी बायको शीतल एका सरकारी कार्यालयात अधिकारी आहे. माझे आईवडीलही माझ्यासोबत राहणार आहेत, पण ते आता दोन तीन महिन्यांनी येतील. तोपर्यंत मी एकटाच राहणार आहे. त्याचं हे उत्तर ऐकून आईला थोडं समाधान वाटलं. तिने होकार दिला आणि म्हणाली, ठीक आहे, तुम्ही वर जाऊन घर बघा. आधी घर बघा, मग आपण पुढे बोलू. आईने मला राहुलसोबत वर जाऊन घर दाखवायला सांगितलं. मी थोडी उत्सुक आणि थोडी लाजली, पण मी त्याच्यासोबत जिन्यावर चढायला लागले. तो माझ्या मागे चालत होता आणि मला जाणवत होतं की तो मला कधीतरी चोरट्या नजरेने बघत आहे. मला त्याचं हे लक्ष देणं थोडं आवडलंही. वर पोहोचल्यावर मी त्याला एक प्रशस्त आणि हवेशीर खोली दाखवली.
खोलीत मोठ्या खिडक्या होत्या, जिथून सूर्यप्रकाश आत येत होता आणि बाहेरचं निसर्गाचं सुंदर दृश्य दिसत होतं. राहुलने खोली नीट निरखली आणि म्हणाला, ही खोली खूपच छान आहे, मला खूप आवडली. आम्ही खाली परतलो. राहुलने आईला सांगितलं, मला खोली खूप आवडली, भाडं किती असेल? आईने सांगितलं, महिन्याला सहा हजार रुपये. राहुलने लगेच होकार दिला आणि म्हणाला, ठीक आहे, मी उद्यापासून इथे राहायला येईन. त्याच्या या तत्परतेचा मला थोडा आश्चर्य वाटलं, पण त्याचबरोबर एक आनंदही झाला. नव्या पाहुण्याचं आगमन. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरल्याप्रमाणे राहुलचं सामान घेऊन एक टेम्पो आमच्या दारासमोर थांबला. त्याने आपलं सामान वर नेलं आणि ते व्यवस्थित ठेवायला सुरुवात केली. त्याचं सामान पाहिलं तर लक्षात येत होतं की तो खूपच व्यवस्थित आणि काटेकोर माणूस आहे. त्याच्या प्रत्येक गोष्टीत एक सुसंस्कृतीपणा जाणवत होता. आईने मला सांगितलं, जा, त्याला काही खायला हवं आहे का ते विचार. मी वर गेले आणि त्याला विचारलं, राहुल, तुम्हाला काही खायला हवं का? आईने विचारलं आहे. तो घामाने डबडबलेला होता, कारण सामान ठेवताना त्याला बराच त्रास झाला होता. त्याचा चेहरा घामामुळे चमकत होता आणि मला तो अजूनच आकर्षक वाटला. त्याने हसत उत्तर दिलं, नाही, मी बाहेर जाणार आहे, तिथेच काही खाऊन येईन. पण जर तुम्ही मदत करू शकाल तर थोडं सामान ठेवायला मदत करा. मी होकार दिला आणि आम्ही दोघांनी मिळून त्याचं सामान व्यवस्थित ठेवलं. त्याच्याशी काम करताना मला त्याच्याबद्दल आणखी उत्सुकता वाटू लागली. तो खूपच सौम्य आणि आदराने बोलत होता आणि त्याच्या प्रत्येक कृतीत एक वेगळीच शालीनता जाणवत होती. तेवढ्यात आई वर आली आणि म्हणाली, जेवणाचं काय? काही बनवू का? राहुलने पुन्हा नम्रपणे नकार दिला आणि आई खाली गेली. आता घरातलं बरंचसं काम झालं होतं, फक्त झाडू लावायचं बाकी होतं. राहुलने मला सांगितलं, तू झाडू लाव, मी आंघोळ करून येतो, मला बाहेर जायचं आहे. मी होकार दिला आणि झाडू लावायला सुरुवात केली. तो आंघोळ करून बाहेर आला तेव्हा मी बाथरूमजवळ झाडू लावत होते. त्याने फक्त टॉवेल गुंडाळला होता आणि त्याला असं बघून माझ्या हृदयाचे ठोके वाढले. तो थोडा लाजला आणि घाईघाईने त्याचा रुमाल उचलायला गेला, जो खाली पडला होता. मी त्याच्याकडेच बघत राहिले. त्याने पटकन कपडे घातले आणि मी झाडू लावून घर पुसायला सुरुवात केली. मी खाली वाकून घर पुसत असताना त्याची नजर माझ्यावर स्थिरावली. तो अचानक उठला आणि माझ्याजवळ आला. मी थोडं घाबरत म्हणाले, राहुल, काय करताय? मी घर पुसतीये, जरा बाजूला बसा. तो परत बेडवर बसला आणि मला म्हणाला, तू खूपच सुंदर दिसतेस. तुझं लग्न झालं आहे का? तुझा कोणी बॉयफ्रेंड आहे का? मी हसत उत्तर दिलं, नाही, लग्न झालेलं नाही. बॉयफ्रेंड होताच, पण तो आता गावी गेलाय आणि आमचं बोलणं बंद झालंय. तो हसला आणि म्हणाला, त्याला तुझ्यासोबत खूप मजा आली असेल नाही का? मी लाजले आणि म्हणाले, हो, आम्ही खूप मजा करायचो. मग मी विचारलं, तुम्हाला तुमच्या बायकोची आठवण येते का?
तो म्हणाला, हो, खूप येते आणि आता तुला बघून तर जास्तच येते. त्याचं हे बोलणं ऐकून मी थोडी लाजले, पण माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. मी पटकन घर पुसून बाथरूममध्ये बादली ठेवायला गेले. तेवढ्यात तो माझ्या मागे आला आणि त्याने माझ्या कमरेवर हात ठेवला. त्याने माझ्या गालावर हळूवार चुंबन घेतलं. माझं हृदय जोरजोरात धडकू लागलं आणि मला एक अनामिक आनंदाची लहर जाणवली. त्याने मला हळूच बेडकडे नेलं. आम्ही दोघंही त्या क्षणात हरवून गेलो. त्याने मला घट्ट मिठी मारली आणि आमच्यात एक अनपेक्षित जवळीक निर्माण झाली. त्याच्या स्पर्शात एक वेगळीच ऊब होती आणि मला जणू कित्येक वर्षांनी कोणीतरी इतक्या प्रेमाने जवळ घेतलं असावं असं वाटलं. आम्ही त्या क्षणात इतके रमलो की बाहेरचं जगच विसरलो. पण तेवढ्यात खालून आईचा आवाज आला, सगळं झालं का? आम्ही घाईघाईने सगळं व्यवस्थित केलं. राहुलने बेडवर पडलेलं वर्तमानपत्र उचललं आणि वाचायला लागला. मी भांडी हातात घेऊन उभी राहिले. आई वर आली आणि म्हणाली, सगळं झालं का? मी म्हणाले, हो, मी भांडी ठेवून खाली येतेय. मी भांडी स्वयंपाकघरात ठेवली आणि आईसोबत खाली गेले. जाताना मी मागे वळून राहुलकडे बघितलं. त्याने मला हळूच फ्लाइंग किस दिलं. मी हसले आणि त्याला डोळा मारून खाली गेले. मित्रांनो, ही होती माझी एक रोमांचक आणि अविस्मरणीय कथा. त्या एका सकाळने माझ्या आयुष्यात एक नवं पर्व सुरू केलं. राहुल आणि माझी ती अनपेक्षित भेट माझ्या मनात कायमची कोरली गेली. तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन रोमॅन्टिक आणि भावनांनी भरलेल्या कथेसह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.